आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. सामाजिक एकतेचा संदेश देत आंबेडकर अनुयायांनी काढली बाईक रॅली. बहुजन रयतेचे राजे आणि अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तीनशे चौऱ्याण्णववी जयंती आहे. संपूर्ण राज्यभरात शिवजयंतीच्या निमित्ताने वेगवेगळ्या सोहळ्यांचे आयोजन करण्यात आले असून धुळ्यात सामाजिक एकतेचा संदेश देत आंबेडकरी अनुयायांनी भव्य बाईक रॅली काढण्यात आली. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जल्लोष साजरी करण्यात येत आहे. त्यात धुळे शहरातील आंबेडकरी तरुण अनुयायांनी एकत्र येत भव्य अशी बाईक रॅली काढली. ही बाईक रॅली समाजामध्ये एकतेचा संदेश देत समाजामध्ये असलेल्या वाईट प्रवृत्तींना दूर करण्यासाठी दोन समाजामध्ये कायम एकोपा निर्माण व्हावा या उद्देशाने काढण्यात आली. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने तरुण उपस्थित झाले होते. ही बाईक रॅली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापासून निघत शहरातील अनेक चौका चौकांमध्ये पोहोचली व प्रत्येक चौकात छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आले. यानंतर ही रॅली धुळे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ येऊन या ठिकाणी आंबेडकरी युवा अनुयायांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केले आणि या बाईक रॅलीची सांगता करण्यात आली. या बाईक रॅलीत यशस्वी करण्यासाठी जिल्ह्यातील आंबेडकरी अनुयायांनी अथक परिश्रम घेतले होते. THAM MAT Marathi न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज रोजी शिवजयंतीनिमित्त आंबेडकरी समाजाने जी शिवजयंतीची रॅली काढलेली होती, त्या रॅलीला यंग पोरांनी खूप साथ दिली आणि त्या रॅलीत आम्ही प्रत्येक चौका चौकात जाऊन प्रत्येक आपल्या समाजातल्या लोकांना एक करून शिवाजी महाराजांचं खरं चरित्र या रॅलीतून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि समाजामध्ये कसा एकोपा निर्माण राहील याचा आम्ही सर्व आंबेडकर आणि अनुयायांनी भान ठेवलेलं आहे. आणि कोणत्याही रॅलीला किंवा कोणत्याही महापुरुषांना काही सगळ्या महापुरुष आपल्याला एक समान आहेत हे आम्ही या रॅलीतून दाखवून दिलेलं आहे. आणि यापुढे आम्ही शिवजयंती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती जितके महापुरुष आहे त्यांची याच प्रकारे रॅली काढू आणि पूर्ण समाजाला एकत्र ठेवू. इतकं बोलतो. जय भीम, जय बुद्ध, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.